राज्यातील कामगारांच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध. कामगार मंत्री ॲड. आकाश फुंडकर. भारतीय मजदूर संघाच्या शिष्टमंडळासोबत कामगार मंत्र्यांची आढावा बैठकीत दिले आश्वासन. Raigad OV News, Uran दि 8 विठ्ठल ममताबादे. राज्यातील प्रत्येक कामगाराचा विकास हा केवळ आर्थिक पातळीवर नाही तर सामाजिक, मानसिक आणि शारीरिक पातळीवरही होण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, असे कामगारांना आश्वासित करणारे मत राज्याचे कामगार मंत्री अँड आकाश फुंडकर यांनी व्यक्त केले. मंत्रालयात मुंबई येथे दि. 7 जाने 2025 रोजी कामगार मंत्री ना. ॲड. आकाश फुंडकर यांनी भारतीय मजदूर संघ, विदर्भ प्रदेश यांच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या बैठकीत दिले आहे. त्यावेळी मंत्री ना. फुंडकर बोलत होते. यावेळी भारतीय मजदूर संघाचे क्षेत्रीय संघटन मंत्री सी. व्ही. राजेश, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अँड अनिल ढुमणे, प्रदेश महामंत्री किरण मिलगीर, विदर्भ प्रदेश अध्यक्ष रवींद्र गणेशे, महामंत्री गजानन गटलेवार आणि भारतीय मजदूर संघाचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. कामगार मंत्री ना. अँड आकाश फुंडकर यांनी यावेळी सांगितले की महाराष्ट्र शासनाचे कामगार विषयक धोरण तयार करण्याबाबत चर्चा करण्यात येईल. तसेच कामगारांसाठी प्रत्येक जिल्ह्यात कामगार विमा रुग्णालय स्थापन करण्याबाबत शासनस्तरावर प्रयत्न करण्यात येईल. असंघटित कामगारांच्या विकासासाठी निधी उभारण्याचे नियोजन असून या निधीच्या माध्यमातून असंघटित कामगारांसाठी विमा, आरोग्य या योजना राबवण्याच्या शासनाच्या विचाराधीन असल्याचे मंत्री श्री. ना. फुंडकर यांनी सांगितले. भारतीय मजदूर संघाच्या प्रतिनिधींनी यावेळी आपले निवेदन कामगार मंत्री ॲड. आकाश फुंडकर यांना सादर केले असून कामगारांच्या समस्या, त्यांच्या अडचणी आणि कामगार संघटनांच्या मागण्या, त्यांच्या अंमलबजावणीची स्थिती याबाबत चर्चा करण्यात आली. चर्चेत भारतीय मजदूर संघ प्रदेश संघटन मंत्री बाळासाहेब भुजबळ, प्रदेश सचिव विशाल मोहिते, अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघाचे अखिल भारतीय महामंत्री सचिन मेंगाळे, पुणे जिल्हा सेक्रेटरी सागर पवार, असंघटित क्षेत्र सह प्रभारी श्रीपाद कुटासकर, हर्षल ठोंबरे, कोषाध्यक्ष ॲड. बाळकृष्ण कांबळे, घरेलू कामगार संघ प्रदेश अध्यक्ष शर्मिला पाटील, सरचिटणीस संजना वाडकर, प्रदेश सचिव व प्रदेश बांधकाम संघटनेचे अध्यक्ष हरी चव्हाण उपस्थित होते. एकूण सकारात्मक चर्चा मंत्री महोदय बरोबर संपन्न झाली. महत्त्वपूर्ण मागण्या: 1. महाराष्ट्र शासनाने कामगार विषयक धोरण तयार करावे. 2. भगवान श्री विश्वकर्मा जयंती राष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा करावा. 3. वीज उद्योगासाठी कार्यपद्धती, धोकादायक उद्योग म्हणून किमान वेतन कायद्यानुसार स्वतंत्र वेतन श्रेणी निर्माण करावी. 4. सुरक्षा रक्षकांना स्वतंत्र वेतन श्रेणी तयार करून किमान वेतन जाहीर करावे.
5. प्रलंबित किमान वेतन दर त्वरित घोषित करून कामगारांना न्याय द्यावा. 6. बीडी कामगारांच्यासाठी किमान वेतन अंमलबजावणीकरिता त्रिपक्षीय बैठक आयोजित करून कामगारांना न्याय द्यावा. 7. घरेलू कामगार कल्याण मंडळासाठी भरीव आर्थिक तरतूद करण्यात यावी. 8. बांधकाम क्षेत्रात कार्यरत केंद्रीय कामगार संघटनांना नोंदणी नोडल केंद्र म्हणून मान्यता द्यावी. 9. नगरपंचायत, ग्रामपंचायत कामगारांना ESIS व भविष्य निर्वाह निधी कायद्यानुसार लाभ द्यावा. 10. कंत्राटी कामगारांच्या करिता हरियाणा सरकारच्या पॅटर्न पद्धतीने कंत्राटदार मुक्त रोजगार पद्धत करण्यात यावी.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.